vasaivirar महानगरपालिकेच्या कचरा भूमीवर साठलेल्या कचऱ्याचे डोंगर आता मोकळे होणार आहेत. साचलेल्या पंधरा लाख मेट्रिक टन कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी सोमवारी पालिकेनं ठेकेदाराला कार्यादेश दिले आहेत. दोन हजार तेरा नंतर प्रथमच अशा प्रकारची प्रक्रिया होणार आहे. vasaivirar शहरात वाढत्या नागरिकीकरणामुळे दिवसेंदिवस दैनंदिन निघणाऱ्या कचऱ्याचे प्रमाण वाढू लागले आहे. दिवसाला साधारणपणे सातशे पन्नास ते आठशे मेट्रिक टन इतका कचरा गोखिवरे भोयदापाडा येथील कचरा भूमीवर नेऊन टाकला जातो. दोन हजार तेरामध्ये पालिकेचा घनकचरा प्रकल्प बंद पडला होता. तेव्हापासून या कचऱ्यावर प्रक्रिया करून त्याची विल्हेवाट लावण्यासाठी कोणताच प्रकल्प नसल्यानं अडचणी निर्माण झाल्या होत्या. दरम्यान या वाढत्या कचऱ्यामुळे आता कचरा भूमीची जागाही अपुरी पडू लागली आहे. त्यामुळे सद्यस्थितीत एकावर एक असे कचऱ्याचे ढिगारे तयार होऊ लागले होते. मुळात दैनंदिन जमा होणारा कचरा आणि त्यात आधीच साठलेल्या कचऱ्याचे डोंगर, त्यामुळे मोठी समस्या निर्माण झाली होती. ही समस्या सोडविण्यासाठी पालिकेनं या साचलेल्या कचऱ्याचे बायोमायनिंग करण्याचे निश्चित केले आहे. यासाठी केंद्र शासनाच्या स्वच्छ भारत मिशन दोन मधून शेहेचाळीस कोटींचा निधी मिळणार आहे. बायोमायनिंग प्रकल्पाच्या संदर्भातील कामाची प्रक्रिया पूर्ण झाली असून याबाबत साई युटिलिटी या खाजगी कंपनीला हे काम देण्यात आले. याबाबतचे कार्यादेश संबंधित ठेकेदाराला सोमवारी पालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून घेण्यात आले. हा ठेका पुढील वीस वर्षांसाठी असणार आहे.